नमस्कार, नाव प्रदीप शिंदे. आज आपण संगमनेर तालुक्यातील आंबीदुमाला या परिसरामध्ये आपण आलेलो आहोत. तर शेतकऱ्यांनी आपल्या या कंपनीचे काही प्रोडक्ट कांदा या पिकासाठी वापरलेले आहेत, तर आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. तर आपल्या प्रोडक्टचे रिपोर्ट त्यांना कसे भेटलेले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार सर.
आपलं नाव, गाव, पत्ता?
संभाजी कारभारी नरवडे, मुक्काम आंबीदुमाला, पोस्ट बोटा, तालुका संगमनेर.
तर आपली व्हरायटी कोणती कांद्याची?
खंडाळा बावडा म्हणजे रांगडा कांदा थोडक्यात हा कांदा.
रांगडा कांदा. किती दिवसाचा पिरियड आहे याचा?
याचा 3.5 महिन्याचा पिरियड आहे.
3.5 महिन्याचा पिरियड आहे.
हो.
तर आज रोजी कांदा किती दिवस झाला आपला?
आज रोजी बरोबर 2.5 महिन्यात झाला. याची लागवड साधारणतः 20 सप्टेंबरला बरोबर झाली होती.
20 सप्टेंबरला.
हो.
ठीक आहे. तर आपले काय काय प्रोडक्ट ह्या कांद्यासाठी वापरलेत आपण?
आपले प्रोडक्ट्स स्टार्टला 1.25 महिन्याचा कांदा झाला त्यावेळेला मी soil master आपलं पाण्यातनं सोडलं होतं, म्हणजे soil master 1261 आणि 13-0-45 एकत्र.
हां. एकत्र कॉम्बिनेशन आपण तो डोस दिला होता त्याला.
हो.
तर त्याच्यानंतर तुम्हाला काय जाणवलं?
जाणवलं म्हणजे कांदा अक्षरशः पावसामध्ये आला होता स्टार्टला ना, त्यावेळेला पूर्ण पीळ पडलेला होता पूर्ण,
हां, म्हणजे पिळाचा प्रॉब्लेम पण जास्त होता टायमाला.
लय जास्त होता भयंकर, तो 30-40% पिळच होता.
हां,
पण आता अक्षरशः बघा कुठेच पीळ नाही दिसत अजिबात सुद्धा.
म्हणजे जिथं पीळ पडला तो सुद्धा कांदा क्लिअर झाला आहे.
तो सुद्धा उजरून आलेला आहे कांदा,
म्हणजे तो साईज ग्रो पण चांगल्या बऱ्यापैकी झालेली आहे त्याची.
तो चांगल्यापैकी झालेली साईज.
आणि स्प्रेच्या माध्यमातून आपलं प्रोएक्स तुफान घेतला होता, त्याचे रिपोर्ट तुम्हाला कसे वाटले?
प्रो एक्स तुफान घेतलं होतं, त्याचे पण भारी रिपोर्ट आलेले.
म्हणजे पात कडक वगैरे झाली,
ह्या पात कडक झाली आणि सरळ राहिले म्हणजे असे कांदे.
म्हणजे वाकले नाही पात वगैरे. आणि ठीक आहे.
दांडा सरळ राहिला एकदम.
आज साईज वगैरे कशी वाटते?
साईज माझ्या हिशोबाने एकदम समाधानकारक आहे म्हणजे.
उपटून दाखवा एक दोन कांदे. म्हणजे साईज चांगल्या पद्धतीने वाटते तुम्हाला.
हो, चांगल्यापैकी म्हणजे चांगल्या पद्धतीने. हे बा एकदम समाधान आहे म्हणजे असं काही नाही.
म्हणजे म्हणजे 2.5 महिन्याच्या मानाने कांद्याची साईज चांगल्या पद्धतीने, कलर वगैरे
2.5 महिन्याच्या मानाने एकदम खूप चांगले. कलर बी चांगला आहे.
म्हणजे कांद्याचा कलर वगैरे चांगला आहे का पद्धतीने आलेला आहे.
हो, आलेला आहे.
आणि आपण मेगा पोटॅशचे एकापेक्षा एक शेवटच्या टप्प्यात दिलेलं आहे आपण तुम्हाला
शेवटच्या टप्प्यात आता ह्या याच्या अगोदरच्या पाण्यावरती जे सोडलं होतं मेगा पोटॅश.
दिलं आहे. म्हणजे साईजला तुम्हाला बऱ्यापैकी ग्रोथ दिसते याच्यामध्ये.
हो, चांगल्यापैकी दिसते.
वापरून समाधानी आहात का तुम्ही?
हो, मेगा पोटॅश वगैरे तुमचे आपले प्रोडक्ट खरोखर चांगले आहे, वापरून एकदम समाधान आहे. म्हणजे मला वाटलं नव्हतं हा प्लॉट एवढा म्हणजे व्यवस्थित एकदम चांगल्या पद्धतीने.
म्हणजे पिळ्याचं प्रमाण जास्त असेल तुम्हाला, म्हणजे तो शक्यतो तुमची कमी होतं का प्लॉट आपल्या हातामध्ये येईल म्हणून.
हो, हां, कमीच वाटलं होतं, पण आपलं प्रोडक्ट वापरल्यावरती ना पूर्णपणे म्हणजे प्लॉट जागेवरती आलेला आहे. म्हणजे
जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्या आपल्या कंपनीबद्दल काय सांगशाल?
सर्व शेतकऱ्यांना म्हणजे सांगायला काय हरकत नाही म्हणजे हे कंपनीचे प्रोडक्ट वापरून आहे ना खूप समाधान होतं आणि त्यांनी वापरायला काही हरकत नाही म्हणजे.
वापरून समाधान भेटते 100%.
हो, 100% समाधान भेटते.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद सर.